Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पत्नीकडूनच सुपारी देऊन पतीचा खून, सतीश वाघ खून प्रकरणाचा उलगडा. संपूर्ण राज्यात खळबळ उडून देणाऱ्या सतीश वाघ हत्या प्रकरणाचा अखेर उलगडा झाला आहे. सतीश वाघ यांची नऊ डिसेंबरला अपहरण करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. सतीश वाघ हे भाजप आमदार योगेश टिळेकर यांचे सख्खे मामा होते. त्यामुळे साहजिकच त्यांच्या हत्येचे प्रचंड खळबळ उडाली होती. त्यांच्या अंगावर जवळपास सत्तर ते बहात्तर वार करण्यात आले होते. या हत्येमागे सुपारी सतीश वाघ त्यांच्या पत्नीकडूनच देण्यात आल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. सतीश वाघ यांची हत्या झाल्यानंतर पोलीस जेव्हा वाघ यांच्या घरी पोहोचले तेव्हा मोहिनी वाघ या त्यांच्या मुलासोबत रडताना दिसून आल्या. आपल्या पतीची हत्येचे आपल्याला दुःख झाल्याचे नाटक त्यांनी वठवले होते. सतीश वाघ यांची पत्नी मोहिनी वाघ यांचे अक्षय जावळकर या युवकासोबत अनैतिक संबंध होते. याच अनैतिक संबंधामध्ये अडसर ठरत असल्यामुळे सतीश वाघ याची हत्या करण्यात आली. दरम्यान सतीश वाघ वय वर्ष एकोणसाठ यांचे नऊ डिसेंबरला पहाटे अपहरण करून त्यांचा उरळी कांचन भागातील शिंदवणे घाटात खून करण्यात आला होता. या प्रकरणी पोलिसांनी पवन श्यामसुंदर शर्मा वय वर्ष तीस, नवनाथ अर्जुन गोरसाळे वय वर्ष एकतीस, विकास उर्फ विक्की सीताराम शिंदे वय वर्ष अठ्ठावीस, अक्षय उर्फ सोन्या हरीश जावळकर वय वर्ष एकोणतीस आणि अतीश संतोष जाधव वय वर्ष वीस, लोणीकंद मूळ राहणार धाराशिव यांना अटक केली. पोलिसांना वाघ यांच्या जवळच्या व्यक्तीकडून मोहिनी वाघ आणि अक्षय जावळकर यांच्यात अकरा वर्षापासून सुरू असलेल्या अनैतिक संबंधाच्या वाचा केली. या कालावधीत अक्षय जावळकर गायब झाला होता. त्यामुळे पोलिसांचा संशय आणखीन बळावला होता. चौकशीत अक्षयने मोहिनी सोबत असलेले संबंधित त्यातून हत्येचा कट रचल्याची सुपारी दिली आणि पोलिसांनी पंचवीस डिसेंबरला मोहिनीला अटक केली. न्यूज चॅनल नेटवर्कसह Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.